एक मुलगा अवघ्या पाच सहा वर्षाचा, स्वभावानं चंचल आणि बुद्धीनं तल्लख. त्याला शाळेत जाण्याची प्रचंड इच्छा, पण त्याला शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी एक अट पूर्ण करावी लागणार होती. ती म्हणजे संपूर्ण कुटुंबाच्या धर्मपरिवर्तनाची. होय, आज आपण पाहणार आहोत अशाच वीर हुतात्म्याची कहाणी, जो अवघा पंचवीस वर्ष आयुष्य जगला, पण त्याच्या मृत्यूपश्चात त्याला आपल्या समाजानेच नाही तर संपूर्ण देशाने देवाचा दर्जा दिला. आजची कहाणी आहे भगवान बिरसा मुंडा यांची, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य हिंदू धर्मासाठी, आपल्या वनवासी समाजासाठी आणि भारत देशाला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अर्पण केलं. भगवान बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलीहातू या गावात झाला. एक वनवासी कुटुंबातून जन्मलेले भगवान बिरसा मुंडा लहानपणापासूनच अतिशय हुशार. त्यांना शाळेत प्रवेश मिळावा म्हणून त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागला. पण भगवान बिरसा मुंडांनी हिंदू धर्माचे रीतिरिवाज पाळणं चालूच ठेवलं. आपलं माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्या हिंदू धर्मात प्रवेश केला. यासाठी त्यांना आनंद पांडे या व्यक्तीची मदत झाली. आनंद पांडे हे हिंदू धर्माचे आणि त्याच्या ग्रंथांचे गाढे अभ्यासक होते. तेच पुढे चालून भगवान बिरसा मुंडांचे आध्यात्मिक गुरु बनले. सोबतच भगवान बिरसा मुंडांनी आपल्या समाजातील लोकांना हिंदू धर्मात वापस येण्यासाठी आवाहन केलं. त्यानंतर त्यांनी इंग्रजांच्या जुलमी राजवटीच्या विरोधात वनवासी समाजाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांनी वनवासी समाजात ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या कुरापतीविषयी जनजागृती निर्माण केली आणि वनवासी समाजातील युवकांना एकत्र करून एक संघटना बनवली. याच संघटनेच्या माध्यमातून त्यांनी बिरसाईत नावानं एक आध्यात्मिक आंदोलन सुरू केलं. यात सहभागी होणाऱ्या लोकांना गोहत्या करण्यास बंदी घालण्यात आली. सोबतच दारू पिण्यासही मज्जाव करण्यात आला. भगवान बिरसा मुंडा यांनी प्रत्येकाला आपल्या घरात तुळशीचं झाड लावण्याचं आवाहन केलं. या छोट्या छोट्या गोष्टीतून लोकांमध्ये आध्यात्मिक चेतना निर्माण झाली. भगवान बिरसा मुंडा यांच्या वाढत्या प्रभावामुळे इंग्रज सरकारच्या मनात एक प्रकारची धास्ती निर्माण झाली. यामुळेच सरकारनं खोटे आरोप लावून भगवान बिरसा मुंडा यांना अटक केलं. अटकेमुळे त्यांची संघटना विखुरली गेली. भगवान बिरसा मुंडांच्या अनुपस्थितीचा फायदा घेत ख्रिश्चन मिशनऱ्यांनी मोठ्या प्रमाणात वनवासी हिंदूंचे धर्मांतरण घडवून आणले. दोन वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर त्यांची तुरुंगातून सुटका करण्यात आली. तुरुंगातून बाहेर पडताच त्यांनी आपल्या विखुरलेल्या संघटनेची पुनर्बांधणी करण्यास सुरुवात केली. त्यांनी जल, जमीन आणि जंगलाचा नारा दिला. आपल्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी भगवान बिरसा मुंडा यांनी नऊ जानेवारी एकोणीसशे नव्वदला डोंबारीच्या डोंगरावर एका विशाल जनसभेचं आयोजन केलं होतं. या जनसभेवर इंग्रज अधिकारी स्ट्रीटफिल्डच्या नेतृत्वाखाली सैनिकांनी बेछूट गोळीबार केला. यात वनवासी समाजातील हजारो नागरिकांनी आपले प्राण गमावले.
या हत्याकांडाच्या भयावहतेची तुलना आपण जालियनवाला बाग हत्याकांडाशी करू शकतो, पण इतिहासाच्या पुस्तकात या नरसंहाराचा उल्लेख जाणून बुजून टाळण्यात आला. भगवान बिरसा मुंडा यांना पकडण्यासाठी सरकारने पाचशे रुपयाचा इनाम ठेवला होता. हे पाचशे रुपये अठराशे नव्वद मधील आहेत, म्हणजे तुम्ही आज त्याची किंमत किती असेल याचा विचार करू शकता. काही दिवसानंतर भगवान बिरसा मुंडा यांना पकडण्यात इंग्रज सरकारला दुर्दैवानं यश आलं. पकडल्यानंतर लगेचच त्यांना रांचीच्या कारागृहात हलवण्यात आलं. रांचीच्या कारागृहातच त्यांनी नऊ जून अठराशे नव्वद रोजी आपले प्राण गमावले. इंग्रज सरकारने अधिकृत कारण देताना भगवान बिरसा मुंडा यांचा मृत्यू हैजा या रोगानं झाल्याचं सांगितलं, मात्र त्यांना विष देऊन मारण्यात आलं होतं. कारण काहीही असो, भगवान बिरसा मुंडा यांनी आपल्या पंचवीस वर्षाच्या आयुष्यात कसं जगावं आणि कशासाठी जगावं हे आपल्याला शिकवलं. अखेरच्या श्वासापर्यंत ते देशासाठी आणि महान अशा हिंदू धर्मासाठी लढत राहिले. त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन भारताला गुलामीच्या साखळदंडातून मुक्त करण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. नऊ जून हा दिवस बिरसा मुंडा बलिदान दिन म्हणून साजरा केला जातो संपूर्ण देशभर. अशा या वीर हुतात्म्यास विनम्र अभिवादन.